समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
शरद जाधव यांच्या होम मिनिस्टर खेळ पैठणीचा सोहळा आनंदाचा या कार्यक्रमासाठी भिलवडी आणि परिसरातील महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत अभूतपूर्व गर्दी केली होती. औचित्य होते पलूस तालुक्यातील Arihant urban cooperative credit society limited Palus शाखा माळवाडीच्या प्रथम वर्धापन दिनाचे. शनिवार दिनांक 28 जून 2025 Arihant urban cooperative credit society limited Palus शाखा माळवाडीचा प्रथम वर्धापन दिन. या प्रथम वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. या वर्धापन दिनाचे खास आकर्षण असलेला हास्ययात्रा फेम अभिनेते व प्रसिद्ध व्याख्याते शरद जाधव यांचा महिलांच्या पसंतीचा होम मिनिस्टर खेळ पैठणीचा सोहळा आनंदाचा हा विविध खेळ, उखाणे, गंमत, गाणी, गप्पा गोष्टी तसेच धमाल नृत्याचा मुक्त आविष्कार करणारा मनोरंजनात्मक कार्यक्रम श्री क्षेत्र निशिदी भिलवडी येथे संपन्न झाला. यावेळी होम मिनिस्टर सादरकर्ते शरद जाधव यांचे औक्षण करून टाळ्यांच्या गजरामध्ये तसेच संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शीतल किनीकर यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमासाठी तब्बल 800हून अधिक महिलांनी आपली उपस्थिती नोंदवली. होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमामध्ये अगदी नवविवाहित युवतीपासून 75 ते 80 वर्षाच्या वृद्ध महिलांपर्यंत सर्वांनी सहभाग घेतला. या कार्यक्रमामध्ये शरद जाधव यांनी आपला सर्वोत्कृष्ट मनोरंजनात्मक कलाविष्कार सादर करीत 3.5 तासांहून अधिक वेळ महिलांना जागेवरती खिळवून ठेवले. यामध्ये महिलांनी दैनंदिन जीवनातील घरगाडा, प्रपंच, ताण तणाव हे सर्व बाजूला ठेवून या खेळाचा मनमुराद आनंद घेतला. होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमाअंतर्गत झालेल्या प्रत्येक फेरीतील विजेत्यांची अंतिम फेरी घेण्यात आली. खेळाचा आनंद घेत अगदी चुरशीने खेळल्या गेलेल्या या अंतिम फेरीमध्ये पायल टकले यांनी तृतीय तर प्रतीक्षा पाटील यांनी द्वितीय क्रमांक पटकावला. तर सर्वोत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन करीत शिल्पा शीतल चोपडे या होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रमाच्या प्रथम क्रमांकाच्या मानकरी ठरल्या. त्यांना मानाची पैठणी व सोन्याची नथ, द्वितीय क्रमांकास इलेक्ट्रिक शेगडी व सोन्याची नथ, तृतीय क्रमांकास ब्रँडेड कुकर व सोन्याची नथ अशी बक्षिसे देण्यात आली. या प्रथम 3 क्रमांकांच्या बक्षिसांसह सर्व विजेत्या महिलांना कलश ज्वेलर्सकडून स्पेशल गिफ्ट व्हाउचर देण्यात आले. तसेच या कार्यक्रमामध्ये सर्व सहभागी व उपस्थित महिला तसेच लकी ड्रॉ मधील विजेत्यांना आकर्षक भेटवस्तू भेट म्हणून देण्यात आली. प्रथम आलेल्या 3 विजेत्यांचा सत्कार करतेवेळी Arihant urban cooperative credit society limited पलूसचे संस्थापक अध्यक्ष शीतल किनीकर यांनी प्रथम 3 क्रमांकांच्या विजेत्यांना अरिहंत हॉलिडेजच्या वतीने म्हैसूर उटी या पर्यटन स्थळी जाण्याचे खास पॅकेज जाहीर केले. त्यांच्या या घोषणेने सर्वच विजेत्यांच्या चेहऱ्यावरती जगज्जेत्याचा आनंद दिसून येत होता.
महिलांसाठी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा सोहळा आनंदाचा या मनोरंजनात्मक कार्यक्रमाचे आयोजन करून महिलांना आपल्या कलागुणांना वाव देण्याची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल सर्वच महिलांनी शीतल किनीकर यांचे खास आभार मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे संस्थापक चेअरमन शीतल किनीकर, संस्थेचे सर्व पदाधिकारी, कर्मचारी वृंद, सभासद, मित्रमंडळी व प्रायोजक यांचे मोलाचे सहकार्य लाभले. शीतल किनीकर यांनी विजेत्यांना शुभेच्छा देऊन उपस्थितांचे आभार मानले.
अतिशय चांगला होता कार्यक्रम, भारी वाटलं की असं महिलांना कधी बाहेर जायला मिळत नाही ना, हा कार्यक्रम घेतल्यामुळे सर्व महिलांना बाहेर आल्यावर ना भारी वाटतं.
नमस्कार. प्रथम अरिहंत अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेला वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि वर्धापन दिनानिमित्त त्यांनी हा होम मिनिस्टरचा कार्यक्रम ठेवला, त्यासाठी पण thank you. आणि आम्हा प्रथम तीन विजेत्यांना त्यांनी म्हैसूर आणि उटी यांचा पॅकेज दिलेला आहे आणि त्यासोबत आम्हाला गिफ्ट्सही दिलेले आहेत, त्याबद्दलही आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो.
नमस्कार, मी शिल्पा शीतल चोपडे. आज माळवाडीमध्ये अरिहंत कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड यांच्यातर्फे आज खेळ पैठणीचा हा कार्यक्रम घेतला आणि आज त्यांचा प्रथम वर्धापन दिन आहे. हा प्रथम वर्धापन दिनानिमित्त त्यांना आमच्याकडून शुभेच्छा. आणि हा होम मिनिस्टरचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात म्हणजे महिलांची गर्दी झालेली, प्रथमच भिलवडी गावामध्ये एवढी गर्दी झालेली आणि त्यामधून आमच्या तिघींचा नंबर आलेला आहे. आणि ह्या बँकेकडून आम्हाला म्हैसूर आणि उटीचं वाउचर मिळालं आहे, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. अरिहंत कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीतर्फे होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम ठेवलेला आणि शरद जाधव सरांनी एवढं एंटरटेन केले की पहिल्यांदाच भिलवडी गावामध्ये एवढा मोठ्या प्रमाणात कार्यक्रम झाला. महिलांची बी तुफान गर्दी होती आणि बक्षीसही चांगली ठेवलेली. सरांनी सगळ्यांचंच मनोरंजन केलं, त्याबद्दल सरांचं हार्दिक आभार.
बोला. एक मिनिट, एक चालू.
आजचा होम मिनिस्टरचा कार्यक्रम खूप छान होता. त्यामध्ये अँकर होते शरद जाधव सर आणि त्यांच्या अँकरिंगमुळे कोणतीही महिला बोरिंग नाही झाली आणि ते मधूनच सोडून नाही गेल्या. खूप जास्त संख्येने उपस्थित राहून सगळ्यांनी खूप एन्जॉय केला. आणि किनीकर सरांना एक विनंती आहे की प्रत्येक वर्धापन म्हणजे वर्धापन दिनाचा जेव्हा पण कार्यक्रम असेल तेव्हा त्यांनी शरद जाधव सरांनाच बोलवावं अँकर म्हणून.
निमित्त आयोजित केलेल्या होम मिनिस्टर कार्यक्रमासाठी आपण सर्व महिला बंधू भगिनी उपस्थित राहिला, याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.